एक मोठी बातमी समोर येते. Pimpri Chinchwad वाकड परिसरात काल रात्री झुकलेली धोकादायक इमारत पालिका प्रशासनाकडून जमीनदोस्त करण्यात आली आहे. ही मोठी बातमी तुम्ही आपला आवाजवर पाहत आहात. वाकडमध्ये चालू बांधकामाची इमारत एका बाजूला अचानकपणे झुकली होती, ज्यामुळे काल रात्री नागरिकांची पळापळ सुरू झाली. ही इमारत जमीनदोस्त करावी लागण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली होती, कारण वाकडमधील ही इमारत कधीही खाली कोसळू शकते अशी भीती स्थानिकांना होती. त्यामुळे रात्री अग्निशमन दल आणि पोलिसांना याबाबत स्थानिकांनी कळवलं. महापालिका बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांनी देखील पाहणी केली. तातडीने काहीच निर्णय घेणे शक्य नसल्याने तुर्तास इमारत पोकलेनच्या सहाय्याने सरळ करण्याचे प्रयत्न करण्यात आले. तसेच खालून सपोर्टही देण्यात आलाय. रात्री हे कामकाज थांबवण्यात आले असून आज महापालिकेत इमारत जमीनदोस्त करण्याबाबत निर्णय घेतलाय.
नाही, आता जर सुरुवातीला बघितलं तर आपल्याला ह्या इमारतीला परमिशन आहे, पण परमिशन जे कमेन्समेंट सर्टिफिकेट देतो त्याच्या व्यतिरिक्त बांधकाम झाल्याचं जे प्रायमा फेसी दिसून येत आहे. त्याच्यामुळं हे असा जो टिल्ट होण्याचा प्रकार आहे त्याच्यामुळे घडलेला दिसून येतोय आणि निश्चितच आता ही इमारत धोकादायक झाल्यामुळे ह्याला निष्कासन किंवा पाडणं गरजेचं आहे आणि सुरक्षित दृष्टीनं आम्ही पाडण्याचा निर्णय रात्रीच घेणार होतो, पण तांत्रिक अडचणी आणि आजूबाजूच्या लोकांची सुरक्षितता पाहता आम्ही सकाळी तो पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता त्याची कारवाई चालू आहे. नाही, निश्चितच आता याच्यामध्ये 2-3 विषय आहेत की पहिला मुद्दा असा आहे की जर तुम्हाला परमिशन दिलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त बांधकाम केलेलं दिसून येतं तर त्याच्यावरती जे काही संबंधित आर्किटेक्ट असेल, विकासक असेल, त्याच्यावरती निश्चितच कारवाई केली जाईल. त्याचं लायसन रद्द करणं असेल किंवा जे आवश्यक जे आपल्या प्रोव्हिजन्स आहेत त्याच्याप्रमाणे कारवाई निश्चितच केली जाईल.